नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educatology या YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण 1 मार्च 2024च्या चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या आधीच व्हिडिओला लाईक तसेच सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, अलीकडेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाच्या सर्वोच्च सन्मानाने सन्मानित करण्यात आलेलं आहे? ऑप्शन क्रमांक ए आहे पापुआ न्यू गिनी, ऑप्शन क्रमांक बी फिजी, ऑप्शन क्रमांक सी वरील दोन्ही आणि ऑप्शन क्रमांक डी इजिप्त. तर अलीकडेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाच्या सर्वोच्च सन्मानाने सन्मानित करण्यात आलेलं आहे? तर याचं करेक्ट आन्सर आहे वरील दोन्ही. म्हणजेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पापुआ न्यू गिनी आणि फिजी या दोन देशाच्या सर्वोच्च सन्मानाने सन्मानित करण्यात आलेलं आहे. याच्याशीच रिलेटेड आपण काही पुढे पाहणार आहोत. मोदीला एकूण कोणत्या देशाचे कोणकोणते पुरस्कार मिळालेले आहेत याचा आपण सारांश पाहणार आहोत. परीक्षेच्या दृष्टिकोनातून हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. इजिप्तचा सर्वोच्च सन्मान असलेला Order of the Nile, Papua New Guinea या देशाचा Companion of the Order of Logohu, Fiji देशाचा Companion of the Order of Palau देशाकडून इक्बाल पुरस्कार, भूतानचा सर्वोच्च नागरी पुरस्कार Order of the Druk Gyalpo, अमेरिकेच्या सशस्त्र दलाने लीजन ऑफ मेरिट पुरस्कार, आखाती देशाचा सर्वोच्च सन्मान King Hamad Order of the Renaissance, Maldives Order of the Distinguished Rule on Nishan Izzuddin, रशियाचा सर्वोच्च नागरी सन्मान ऑर्डर ऑफ सेंट अँड्र्यू पुरस्कार, संयुक्त अरब अमिरातीचा सर्वोच्च नागरी सन्मान ऑफ जायद पुरस्कार, पॅलेस्टाईन देशाचा Grand Collar of the State of Palestine पुरस्कार, अफगाणिस्तान देशाचा State Order of Ghazi Amir Amanullah Khan, सौदी अरेबियाचा सर्वोच्च सन्मान Order of Abdul Aziz Al Saud, France देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार Cross of the Legion of Honour, Greece देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार Cross of the Order of ऑनरने इत्यादी पुरस्कार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मिळालेले आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2. खालीलपैकी कोणाला आरोग्य संवर्धनासाठी जागतिक आरोग्य संघटनेने 2024चा नेल्सन मंडेला पुरस्कार प्रदान केलेला आहे? तर या प्रश्नाचा राईट आन्सर, याचे ऑप्शन्स आहेत IIT Hyderabad, option B IIT Delhi, option C National Institute of Mental Health and Neurosciences, option D IIT Guwahati. तर याचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक C, National Institute of Mental Health and Neurosciences. आरोग्य संवर्धनासाठी जागतिक आरोग्य संघटनेने National Institute of Mental Health and Neurosciences यांना पुरस्कार प्रदान केलेला आहे. मागील प्रश्न हा पुरस्कारासंबंधित होता, तर आपण अलीकडील कोणकोणत्या व्यक्तींना कोणकोणते पुरस्कार दिले ते पाहणार आहोत. आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार 2023 जॉर्जी गॉस्पोडिनोव्ह, 157वा ज्ञानपीठ पुरस्कार Damodar Mauzo, Tenzing Norgay National Adventure Award 2022 Savita Kanswal, Assam राज्याचा सर्वोच्च सन्मान आसाम वैभव रंजन गोगोई, 2023चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार अशोक सराफ, सनातन शिरोमणी या पदवीने सन्मानित नरेंद्र मोदी, महाराष्ट्र शासनाचा महागौरव 2024 निखिल वाघ, उत्कृष्ट व्यवसाय वुमन ऑफ the year 2023 doctor Veena Modi, Pandit Bhimsen Joshi पुरस्कार 2024 शशिकांत उर्फ नाना मुळे, नेल्सन मंडेला पुरस्कार 2024 National Institute of Mental Health and Neuroscience यांना मिळालेला आहे.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3. आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 आहे अपूर्वचंद्र, ऑप्शन क्रमांक बी Nawaf Salam, option C Lochan Singh Pathania, option D Saima Wazed. तर या प्रश्नाचं राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी नवाफ सलाम. आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे नवीन अध्यक्ष म्हणून नवाफ सलाम यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढे पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4. अंटार्क्टिकाच्या वैज्ञानिक अभ्यासासाठी नुकतेच किंगलिंग स्टेशन कोणी सुरू केलेले आहे? ऑप्शन क्रमांक ए चीन, ऑप्शन क्रमांक बी रशिया, ऑप्शन क्रमांक सी जर्मनी, ऑप्शन क्रमांक डी इस्रायल. तर या प्रश्नाचं राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए चीन. अंटार्क्टिकाच्या वैज्ञानिक अभ्यासासाठी नुकतेच किंगलिंग स्टेशन चीन या देशाने सुरू केलेलं आहे. आणि त्याच्याबद्दल एक एक्स्ट्रा पॉईंट आहे, हे अंटार्क्टिकामधील चीनचे 5वे संशोधन केंद्र आहे. आपण मागील प्रश्नामध्ये चीनचा उल्लेख केलेला आहे, त्यामुळे चीन या देशाबद्दल त्याची अध्यक्षीय राजधानी, चलन याचा अभ्यास करणार आहोत. चीनचे अध्यक्ष आहेत शी जिनपिंग. चीनची राजधानी बीजिंग. चीनचं चलन आहे रेमेनबी. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5. महर्षी दयानंद सरस्वती यांची 2024 मध्ये कितवी जयंती 12 फेब्रुवारी रोजी साजरा करण्यात आली आहे? तर महर्षी दयानंद सरस्वती यांची 2024 मध्ये कितवी जयंती 12 फेब्रुवारी रोजी साजरी करण्यात आली असा प्रश्न आहे. ऑप्शन क्रमांक 1 969वी, ऑप्शन क्रमांक बी 900वी, ऑप्शन क्रमांक सी 150वी आणि ऑप्शन क्रमांक डी 200वी. तर या प्रश्नाचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी 200वी. त्याबद्दल आपण एक एक्स्ट्रा पॉईंट पाहणार आहोत. महर्षी दयानंद सरस्वती यांचा जन्म 12 फेब्रुवारी 1824 रोजी गुजरातमधील टंकारा येथे त्यांचा जन्म झालेला आहे. त्यांनी भारतीय अध्यात्म आणि सामाजिक सुधारणांमध्ये योगदान दिलेलं आहे. त्यासाठी हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे.
पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहावा. स्वित्झर्लंडमधील युरोपमधील टॉप म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जंगफ्राउजोच येथील प्रसिद्ध आईस पॅलेसमध्ये कोणाला सन्मानित करण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक ए आहे DP मानू, ऑप्शन क्रमांक बी मेरी कोम, ऑप्शन क्रमांक सी नीरज चोप्रा आणि ऑप्शन क्रमांक डी मीराबाई चानू. तर स्वित्झर्लंडमधील युरोपमधील टॉप म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जंगफ्राउजोच येथील प्रसिद्ध आईस पॅलेसमध्ये नीरज चोप्रा यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. ऑप्शन क्रमांक सी हा राईट आन्सर असणार आहे. मागील प्रश्नाचं उत्तर नीरज चोप्रा होता. तसेच नीरज चोप्रा यांच्या भरपूर प्रश्न परीक्षेत विचारले जातात. तर आपण नीरज चोप्रा यांच्याबद्दल काही गोष्टी जाणून घेणार आहोत. नीरज चोप्रा. नीरज चोप्रांचा जन्म 24 डिसेंबर 1997 रोजी पानिपत, हरियाणा येथे झालेला आहे. डायमंड लीग जिंकणारा भारतातील पहिला खेळाडू नीरज चोप्रा आहे. 2020 टोकियो ऑलिम्पिकमध्ये 87.58 मीटर टाकून त्याने गोल्ड मेडल जिंकलेला आहे. 2023 एशियन गेम्स चीनमध्ये सुवर्णपदक जिंकलेला आहे. त्यांना अर्जुन पुरस्कार 2018मध्ये भेटलेला आहे. तसेच विशिष्ट सेवा पदक 2020मध्ये मिळालेलं आहे. मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार 2021, परम विशिष्ट सेवा पदक 2022, पद्मश्री 2022. त्यांनी 7 ऑगस्ट रोजी भारताला जॅव्हलिन थ्रोमध्ये सुवर्णपदक मिळवून दिला. तेव्हापासून 7 ऑगस्ट हा दिवस भारतामध्ये राष्ट्रीय बाला दिवस म्हणून साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सातवा. अलीकडेच कोणत्या दिवशी राष्ट्रीय महिला दिवस साजरा करण्यात आलेला आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन क्रमांक ए 19 फेब्रुवारी, ऑप्शन क्रमांक बी 13 फेब्रुवारी, ऑप्शन क्रमांक सी 15 फेब्रुवारी, ऑप्शन क्रमांक डी 17 फेब्रुवारी. तर अलीकडेच राष्ट्रीय महिला दिवस, त्याचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी 13 फेब्रुवारी रोजी राष्ट्रीय महिला दिवस साजरा करण्यात आलेला आहे. याच्याबद्दल आपण काही पॉईंट्स जाणून घेणार आहोत.
13 जानेवारीला सरोजिनी नायडू यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय महिला दिवस हा साजरा करण्यात येतो. 1925मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या त्या पहिल्या भारतीय महिला अध्यक्ष होत्या. 1947मध्ये त्यांची उत्तर प्रदेशच्या राज्यपालपदी नियुक्ती झाली होती. भारतातील राज्यपालपद भूषवणारी ती पहिली महिला आहे. मागील प्रश्नामध्ये फेब्रुवारी महिन्याचा उल्लेख आढळलेला आहे, त्यामुळे आपण या स्लाइडमध्ये फेब्रुवारी महिन्यातील महत्त्वाचे दिवस पाहणार आहोत. 1 फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दिन म्हणजेच इंडियन कोस्ट गार्ड दिन. 2 फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस. 4 फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस. 7 फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस. 10 फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस. 19 फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस. 12 फेब्रुवारी डार्विन दिवस, राष्ट्रीय उत्पादकता दिवस. 13 फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस, सरोजिनी नायडू यांची जयंती. 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार. 20 फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिन. 29 फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस. 24 फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस. 27 फेब्रुवारी मराठी भाषा दिवस, जागतिक NGO दिवस आणि 28 फेब्रुवारीला राष्ट्रीय विज्ञान दिवस, दुर्मिळ रोग दिवस. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8वा. रेल्वे संरक्षण दल 67व्या अखिल भारतीय पोलीस कर्तव्य मेळाव्याचे आयोजन कोणत्या शहरात करणार आहे? याचे ऑप्शन्स आहेत. ऑप्शन क्रमांक A Lucknow, B Indore, C Varanasi, D Jaipur. तर 67व्या अखिल भारतीय पोलीस कर्तव्य मेळाव्याचे आयोजन ऑप्शन क्रमांक ए लखनौ येथे करणार आहेत.
तर याच्याबद्दल आपण काही इम्पॉर्टंट पॉईंट्स पाहणार आहोत. उद्घाटन समारंभाचे प्रमुख पाहुणे अश्विनी वैष्णव, केंद्रीय रेल्वे, दळणवळण आणि इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री असणार आहेत. समारोप समारंभ योगी आदित्यनाथ यांच्याकडून होणार आहे आणि हा 67वा अखिल भारतीय पोलीस कर्तव्य मेळावा 12 ते 16 फेब्रुवारी या दरम्यान असणार आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. कोणत्या खेळाडूने Chennai Open ATP Challenger Trophy जिंकली आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन क्रमांक ए अर्जुन कुमार, बी नीरज चोप्रा, सी सुमित नागल आणि डी यापैकी नाही. तर या प्रश्नाचं राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी सुमित नागल. तर त्याच्याबद्दल आपण एक्स्ट्रा पॉईंट्स पाहणार आहोत. त्याने इटलीच्या लुका नार्डीचा पराभव केला. चेन्नई ओपन ही भारतामध्ये आयोजित करण्यात येणाऱ्या ATP challenger 100 स्पर्धाच्या मालिकेतील एक स्पर्धा आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10वा. भारत सरकारचा एक प्रमुख उपक्रम फिट इंडिया चळवळीचा नवीन ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत option A Harshal Gupta, B Yogesh Kumar, C Narendra Kumar Yadav आणि डी आमिर खान. तर फिट इंडिया चळवळीचा नवीन ब्रँड अँबॅसेडर ऑप्शन क्रमांक सी नरेंद्र कुमार यादव याला बनवण्यात आलेला आहे. त्याच्याबद्दल एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. भारतीयांना त्यांच्या दैनंदिन जीवनात शारीरिक क्रियाकलाप आणि खेळ विकसित करण्यास प्रोत्साहन करण्यासाठी त्यांची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. मागील प्रश्न हा ब्रँड अँबॅसेडरवर होता, तर आपण अलीकडील ब्रँड अँबॅसेडर यांचे पाहणार आहोत. फिट इंडिया चळवळीचे ब्रँड अँबॅसेडर आहेत नरेंद्र कुमार यादव. तिसरी RuPay Prime Volleyball League Hrithik Roshan. Iodex अल्ट्राजेलचे brand ambassador Rishabh Pant. बिस्लेरीचे brand ambassador Deepika Padukone. PepsiCo इंडियाचे ब्रँड अँबॅसेडर सारा अली खान. सॅव्हलॉन इंडियाचे आहेत सचिन तेंडुलकर.
लक्सरचे आहेत विराट कोहली, ड्रीम इलेव्हनचे आहेत कार्तिक आर्यन, स्टार स्पोर्ट्सचे आहेत रिषभ पंत. तर या व्हिडिओमध्ये आपण एकूण 10 करंट अफेअर्सचे प्रश्न पाहिलेले आहे. तर तुमच्यासाठी एक खास प्रश्न देत आहे, त्याचा आन्सर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचा आहे. वर्ल्ड गव्हर्नमेंट समिट म्हणजेच जागतिक सरकार शिखर परिषद 2024 कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत A Bharat, B Singapore, C Dubai आणि ऑप्शन डी आहे मलेशिया. तर या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद. जाता जाता चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. धन्यवाद.